ज्या वारकरी संप्रदायानं महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्र वाढवला, त्या वारकरी संप्रदायाच्या संदर्भात एक छोटीशी कविता मी निवेदक siddheshwar solanke माझ्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष, टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष, डोंगर दऱ्या ओलांडणारे हरिपाठाचा दररोज दोष. विष्णूच्या भक्तीत रंगलेली ही पंढरपूरची वाट, विष्णूच्या भक्तीत रंगलेली ही पंढरपूरची वाट, दिंडीत चालती संत सजन, दिंडीत चालती संत सजन परमेश्वराच्या शोधात. माळ गळ्यात कपाळी गंध, ओटावर नामस्मरण, माळ गळ्यात कपाळी गंध, ओटावर नामस्मरण, हातात पताका डोळ्यात श्रद्धेचं तेजस्वी दर्शन, हातात पताका डोळ्यात श्रद्धेचं तेजस्वी दर्शन. विठोबाच्या भेटीचा आनंद चालण्यातूनच मिळतो, विठोबाच्या भेटीचा आनंद चालण्यातूनच मिळतो. संताच्या पावलावर पाऊल भक्तीचा वारसा जपतो, संताच्या पाऊलावर पाऊल भक्तीचा वारसा जपतो. तुकाराम नामदेव ज्ञानेश्वराचा हा वंश, तुकाराम नामदेव ज्ञानेश्वराचा हा वंश, साधेपणात सौंदर्य त्यांच्या भावनेचा स्पर्श, साधेपणात सौंदर्य त्यांच्या भावनेचा स्पर्श. एकोप्याचा मंत्र जिथे सर्व धर्म एक समान, एकोप्याचा मंत्र जिथे सर्व धर्म एक समान. वारकरी संप्रदाय शिकवतो, वारकरी संप्रदाय शिकवतो प्रेम भावनेचा महान ज्ञान. टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष, टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष. अशा पद्धतीची वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये ही एक छोटीशी कविता आहे. कारण मित्रांनो, संत तुकाराम महाराज म्हणतात भक्ती भावानं माणसाने एकत्र आलं पाहिजे, प्रेम भावाने वागलं पाहिजे. आणि महाराजांनी फार सांगितलंय, आमच्याकडे धन काय असेल तर शब्द आहेत. आम्हा घरी धन शब्दांचेच रत्ने, शब्दांचेच शस्त्रयज्ञ करू, शब्दच्या आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. आमची खरी संपत्ती काय असेल तर तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे, आमची खरी संपत्ती हे आमचे शब्द आहेत. आणि म्हणून माणसानं वाचन केलं पाहिजे. वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. संतांनी सांगितलं, अभ्यासाच्या बळावरती आपल्याला अंतराळात घुमता येतं. आणि अमेरिकेच्या अंतराळवीर 9 दिवसासाठी अंतराळात जातात आणि तब्बल 9 महिन्यानंतर परत बाहेर येतात. ही अभ्यासाची ताकद, ही संतांनी सांगितलेली ताकद. आणि म्हणून प्रत्येकानं वाचलं पाहिजे, प्रत्येकानं व्यक्त झालं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. मी निवेदक siddheshwar solanke, सूत्रसंचालक तथा व्याख्याते, निवेदक, लेखक आणि खास आपल्यासमोर ही कविता मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे संत महात्म्यांचे, महापुरुषांच्या कविता खास तुमच्यासाठी आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.